तरी वेगळं घडलं तिथे दिव्यत्वाची अनुभूती प्राप्त होते. एकनाथ महाराजांना त्यांच्या सद्गुरूंनी सांगितलं, शुलीभंजन पर्वतावरती जा आणि ध्यानधारणा कर. नाथ महाराज त्या ठिकाणी सद्गुरूंच्या आज्ञेप्रमाणे गेले. दौलताबाद किल्ला जो संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे त्याच्या बाजूला शुलीभंजन पर्वत नावाचा एक पर्वत आहे आणि त्याच्या खाली पायथ्याला चंद्रकुंड आणि सूर्यकुंड असे दोन कुंड आहेत. <coughs> तिथे स्नान करायचं <coughs> आणि डोंगराच्या टोकावरती जाऊन एका खडकावरती बसून ध्यान धारणा करायची. सद्गुरूंनी सांगितलं. त्यांच्या आज्ञेनुसार नाथ महाराजांची ही क्रिया सुरू झाली. एक शेतकरी आजूबाजूला राहत होता. त्याचं शेत डोंगराच्या पलीकडे होतं, घर अलीकडे होतं. मग शेतामध्ये जायचं असेल काही कामानिमित्तानं तर पूर्ण डोंगर चढायचा आणि पुन्हा उतरायचा. घरी जायचं असेल तर इकडून चढायचा, तिकडून उतरून घरी जायचं. असा दिनक्रम त्याचा चालू होता. पण एकनाथ महाराज जेव्हा त्यांना दिसले तेव्हा 16-17 वर्षांचा एक योगी या ठिकाणी काहीतरी ध्यान धारणा करतोय हे बघितल्याच्या नंतर आपली काहीतरी सेवा घडावी असा विचार त्याच्या मनामध्ये आला. दररोज शेतामध्ये जाताना एक लोटाभर दूध घेऊन जायचं. नाथ महाराजांच्या समोर ध्यानस्थ असलेल्या एकनाथ महाराजांच्या समोर तो लोटा ठेवायचा, शेतामध्ये जायचं. संध्याकाळ झाली की पुन्हा त्या ठिकाणी यायचं. नाथ महाराज कधीतरी समाधी अवस्थेतून बाहेर आले की ते दूध प्यायचे आणि पुन्हा हा घरी जायचा. आता काय झालं, एक दिवस त्याला दुपारी लवकर घरी निघायचं असल्यामुळे भर उन्हामध्ये तो शेतातून घरी जायला लागला. पण विचार केला, या महात्म्यानं जर का दूध पिलं असेल तर हा लोटा आपण घेऊन जाऊ, म्हणजे उद्या आपल्याला आणायला सोपं होईल. म्हणून जेव्हा नाथ महाराजांच्याकडे तो शेतकरी आला तेव्हा त्याला एक गोष्ट दिसली की एक सर्प एकनाथ महाराजांना दंश करण्यासाठी येतोय. मोठाच्या मोठा नाग म्हणूयात. आणि दंश करण्यासाठी आलेला नाथ महाराजांच्या शरीराला स्पर्श करताच त्याची चित्तवृत्ती बदलली. चित्तशुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्रही न खाती सर्पतया. तुकाराम महाराजांची ही जी भाषा आहे ही नाथ महाराजांच्याच कदाचित या प्रसंगाच्या अनुषंगानं असेल. तुकाराम महाराजांचे असे काही जे वचनं आहेत ही वचनं जास्तीत जास्त करून एकनाथ महाराजांच्या चरित्राला बघून बनवलेली वाटतात, असे अनेक प्रमाण आपल्याला पाहता येतील. आरडाओरडा करू लागला, परंतु दुपारची वेळ होती. त्या सर्पानं नाथ महाराजांच्या पोटाला वेटोळा घेतला आणि नाथ महाराजांवरती छाया धरली. जो सर्प चावण्यासाठी आला होता आता तो छाया धरता झाला. म्हणजे या ठिकाणी काहीतरी वेगळं घडलेलं आहे.
मग वेगळं घडल्याच्या नंतर आरडाओरडा केला, नाथ महाराजांची समाधी भंग झाली आणि त्या माणसानं सांगितलं, त्या शेतकऱ्याने सांगितलं, महाराज तुम्हाला चावायला आलेला सर्प तुमच्या डोक्यावरती छाया धरून बसलाय. सद्गुरूंची आज्ञा काय होती? काही वेगळं घडलं तर मला सांगायचं. नाथ महाराजांनी त्या ठिकाणी विचार केला, आम्हा डंखो आला काळ तो तव झाला कृपाळ, भली ओळखी झाली आता चित्त मीनले से चित्ता, एका जनार्दना पायी जिण्या मरण्या सौरस नाही. जर हा साप आपल्याला चावला असता तर आपण इथेच गतप्राण झालो असतो. आणि निश्चितपणे परमात्म्याचा धावा केला आणि आश्चर्य असं की भगवान श्रीकृष्णानं त्या शेतकऱ्याला आणि नाथ महाराजांना प्रत्यक्ष रूपामध्ये दर्शन दिलं आणि नाथ महाराज पुन्हा आपल्या सद्गुरूंच्याकडे गेले. म्हणजे जिथे काही वेगळी गोष्ट असते तिथे काहीतरी विशेषता असते, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. हे संकेत आपल्याला संत वाङ्मयामधून सुद्धा पाहायला मिळतात. म्हणून या ठिकाणी जर आपण बघितलं तर महाराजांचा एकंदरीत अवतार जर आपण बघितला, आवेश जर आपण बघितला तर अशा प्रकारचे जे महात्मे आहेत ते काही सर्वसामान्य माणसाप्रमाणे वागणूक ठेवणारे नसतात. साधू संतांचे अनेक प्रकार सांगितलेले आहेत, त्यापैकी पिशाचवत असा एक प्रकार आहे बरं का. म्हणजे आलेल्या माणसाला शिव्या घालायच्या, कोणाला फटके मारायचे, कोणाला गोड बोलायचं, कधीतरी आरडाओरडा करायचा, अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे अशी जी साधू आहे ती समाजामध्ये पसरलेली असतात आणि समाजावरती खरं तर ते उपकार करण्यासाठी आलेले असतात. कारण ज्ञानोबारायांच्या भाषेमध्ये बोलायचं जर झालं तर तयाचे बिसाट शब्द सुखे म्हणू येती वेद. त्यांचे बिसाट शब्द म्हणजे वेड्यासारखी केलेली जी बडबड आहे, ही बडबड सुद्धा काय आहे? सुखे म्हणू येती वेद. त्याला वेदाचीच तुलना त्या ठिकाणी ज्ञानोबारायांनी केलेली आहे. म्हणजे अशा प्रकारचे महात्मे एकतर सहजासहजी भेटत नाहीत बरं का. संत महात्मे हे सर्वप्रथम तर भेटतच नाहीत. चंद्रामृत सुखे सेववेल, रवी असता जाता धरवेल, बाह्या हेळा सागर तरवेल, परी त्या साधूची भेटी न होईल. चंद्राचा अमृत आपल्याला सुखानं प्राशन करता येईल, अस्ताला जाणारा रवी आपल्याला धरता येईल, बाहुबळावरती आपल्याला समुद्र तरून जाता येईल. पण आपलं भाग्य जर का नसेल तर आपल्याला संत महात्मे भेटत नाहीत. बहु अवघड आहे संत भेटी, संतांची भेट ही अत्यंत अवघड आहे. दुर्लभम त्रयमेव तद्देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रयः. दुर्लभम त्रयमेव एतत्. आचार्य भगवत पूज्यपाद श्रीमदाद्य जगद्गुरु शंकराचार्यांनी असं सांगितलंय, या जीवनामध्ये तीन गोष्टी ह्या अत्यंत दुर्लभ आहेत. दुर्लभम त्रयमेव एतत्, कशासाठी? देवाचा अनुग्रह प्राप्त करून घ्यायचा असेल तर देवानुग्रह हेतुकम मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम महापुरुष संश्रयः. मनुष्यत्व अर्थात तुम्ही म्हणाल आम्हाला प्राप्त झालेलं आहे, आपल्याला मनुष्यत्व प्राप्त झालेलं नाही, आपल्याला नरदेह प्राप्त झालेला आहे. नरदेहामध्ये येऊन मनुष्यत्व ही कमी लोकांकडे असतं.
म्हणून मनुष्यत्व आणि नरदेह याची सरमिसळ करू नका. नरदेह इथं बसलेले आपल्याला सगळ्यांना प्राप्त झालेला आहे, पण याच्यातला प्रत्येक जण काही मनुष्य नाही. नरदेह प्राप्त झालाय पण मनुष्य नाही. मग मनुष्य म्हणजे काय? मनुष्य धर्माचं आचरण जो करतो तो मनुष्य आहे. पशुवत आचरण करणारा देहानं जरी, नरदेहानं जरी तो नरदेह असला तरी देखील त्याला पशुच समजलं पाहिजे, कारण त्याचं आचरण त्या पद्धतीने आहे. म्हणजे आपण जर बघितलं तर नरदेहाची प्राप्ती ही सामान्य आहे, पण मनुष्यत्वाची प्राप्ती ही विशेष आहे. म्हणून आचार्यांनी सांगितले मनुष्यत्वम मुमुक्षुत्वम, मनुष्यत्व प्राप्त झालं परंतु मुमुक्षुता प्राप्त झाली नाही, उपयोग नाही. मुमुक्षुता म्हणजे काय? मोक्षाच्या प्राप्तीची इच्छा, ज्याच्यासाठी भगवंतानं आपल्याला नरदेह दिलेला आहे आणि या ठिकाणी पाठवलं, ती मुमुक्षुता निर्माण झाली पाहिजे तर मोक्ष प्राप्त होणार आहे. मोक्षाची प्राप्ती हे जीवनाचं अंतिम साध्य आहे, प्राप्तव्य आहे. परमात्म्याची प्राप्ती झाली म्हणजे जीवनामध्ये सगळं आलं. अर्थात परमात्म्याची परोक्षानुभूती नाही तर अपरोक्षानुभूती असं आपल्याला पाहता येईल. कारण परोक्षानुभूती म्हणजे देव आम्ही दर्शनाला जातो देवळामध्ये आणि तिथे मूर्तीकडे पाहतो आपण, सुंदर प्रभू रामरायाची या ठिकाणी मूर्ती, या ठिकाणी चित्र त्याचं लावलेलं आहे. तिथे जी असलेली मूर्ती आहे ती प्रभू रामाची परोक्ष दर्शन देणारी मूर्ती आहे. पण अपरोक्षानुभूती म्हणजे काय? तो परमात्मा एक देशी नाही तर सर्व देशी आहे, म्हणजे अपरोक्षानुभूती. म्हणजे तो परमात्मा विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, आजिम्या दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल, येथोनी पाहे ते तवरी, येथोनी पाहे ते तवरी. येथोनी पाहे ते तवरी, येथोनी पाहे ते तवरी. तव तव अवघा दिसे हरी, तव तव अवघा दिसे हरी. आता जाऊनी कोठे राहू, आता जाऊनी कोठे राहू. येथून.